शुक्र नीचस्थ होणं किंवा शुक्र नीच होणं म्हणजे एक्झॅक्टली काय होतं हे समजण्यासाठी आज आपण इथे चर्चा करणार आहोत. तर अचानक हा विषय घेण्यामागचं कारण असं आहे की येत्या नऊ ऑक्टोबरला शुक्र हा सिंह राशीतून कन्या राशीत प्रवेश करतोय आणि कन्या राशीत गेल्यावर तिथे तो नीच असतो असं म्हटलं जातं, असं आपल्या ज्योतिषशास्त्रात म्हटलेलं आहे. तर म्हणजे एक्झॅक्टली होणार आहे काय हे आज आपण इथे समजून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या या छोट्याशा युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ज्योतिष आणि बरेच काही. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मला सांगायचं आहे की बऱ्याच जणांनी मला सांगितलं की तुझा आवाज व्यवस्थित येत नाहीये किंवा कमी येतोय. तर त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की काही टेक्निकल गोष्टींकडे काम करण्याचं अजून चालू आहे, तर मी नक्कीच प्रयत्न करेन की आवाजाच्या क्वालिटीमध्ये सुधारणा होईल. तोपर्यंत थोडंसं ॲडजस्ट करून घ्या की. तर एखादा ग्रह नीच होणं, उच्च होणं, एखाद्या ग्रहाचं वक्री होणं, अस्त होणं, या सगळ्या ज्योतिषशास्त्रामधल्या कॉन्सेप्ट आहेत. पण त्याचा आपल्याला खरा अर्थ कळला पाहिजे ना, की बाबा एखादी व्यक्ती सांगते की हा ग्रह नीच आहे म्हणजे एक्झॅक्टली होतंय काय, तर हे आपण पहिले समजून घेऊ. मला खात्री आहे की आपण सगळ्यांनी आपली पत्रिका तर बघितलीच असेल. हा, त्याच्यामध्ये अशी घरं असतात बघा, चौकोन चौकोन असतात शंकरपाळ्यांसारखी, त्याला कुंडलीचे घर असं म्हणतात. आणि त्या प्रत्येक घरामध्ये एक आकडा लिहिलेला असतो, नंबर लिहिलेला असतो. तो नंबर म्हणजे त्या राशीचा नंबर असतो, एक दोन तीन चार असा, मेष, वृषभ, मिथुन, कर्क. तर ह्या ज्या rashi असतात ना, त्यांच्या स्वतःचे काही विशिष्ट गुणधर्म असतात आणि प्रत्येक ग्रह जो असतो त्या ग्रहाला पण स्वतःचे काही विशिष्ट गुणधर्म असतात. तर आता होतं काय की एखादा ग्रह जेव्हा नीच होतो तेव्हा एक्झॅक्टली काय होतं की तो ग्रह आपल्या गुणधर्माच्या एक्झॅक्टली अपोजिट गुणधर्म असलेल्या राशीमध्ये प्रवेश करतो, त्याला त्या ग्रहाचं नीच होणं असं म्हणतात. नीच का म्हणतात? कारण मग त्या घरात गेल्यावर तो त्याचे चांगलं फळ देऊ शकत नाही, कारण तो ज्या राशीत गेलाय त्याचे गुणधर्म एकदम याच्या ऑपोजिट आहेत ना, मग तो कसं फळ देणार, आणि तिथे तो जास्त कम्फर्टेबल नसतो, त्यामुळेच त्याला आपण नीच झाला असं म्हणतात. तर याचं एक उत्तम उदाहरण आपण घेऊया. आता समजा एक एखादी रूम आहे किंवा एखादं हॉस्टेल आहे, पेइंग गेस्ट जिथे ठेवतात अशी एखादी रूम आहे, आणि तिथे त्या त्या घराचा जो मालक आहे त्यांनी अनेक रूल ठेवले, रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत की बाबा असं राहायचं नाही, तसं राहायचं नाही, रात्री दहा नंतर बाहेर फिरायचं नाही, मित्रमैत्रिणींना घरी आणायचं नाही, असे त्यांनी काही रूल्स ठरवून दिले. आणि अशा रूल्समध्ये एखादी बाहेरची व्यक्ती त्या घरामध्ये येते जी स्वच्छंद आहे, जिला मित्रमैत्रिणींबरोबर राहायला आवडतं, रात्री अपरात्री बाहेर फिरायला आवडतंय, मग अशी व्यक्ती त्या घरात येऊन राहिल्यावर ऑब्व्हियसली ती तिथे कम्फर्टेबल नसणार आहे, तिला काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं होणार, तिचे ते जे रिझल्ट त्या व्यक्तीने द्यायला पाहिजे ते तिथे देऊ शकणार नाही.
आणि असंच काहीसं Venus बद्दल म्हणजे शुक्राच्या बाबतीत घडणार आहे. आता कन्या राशीत गेल्यावर काय काय होणार आहे ते आपण बघूया. तर Venus काय आहे की शुक्र हा लव्ह अँड रिलेशनशिप्सला रिप्रेझेंट करतो. शुक्र म्हणजे प्लेजर्स, शुक्र म्हणजे केअरलेस स्वभावाचा असतो, त्याला रोमांस करायला आवडतं, त्याला ब्युटीनेस आवडतो, त्याला परफ्युम्स आवडतात, नंतर फ्रीडम आवडतं, हॅप्पी राहायला आवडतं, त्याला असं सगळं हाय लेवलचं आवडतं, लक्झरियस लाईफ आवडतं. तर शुक्र म्हणजे ही एक अशी राजकन्या आहे जिने कधी दुःख बघितलंच नाहीये. कायम तिला लक्झरियस लाईफ जगायची सवय झाली आहे. आरामात सोफ्यावर पडलेले आहे आणि एसी चालू आहे, टीव्ही बघतीये, पिझ्झा बर्गर खातीये, तिला काही घेणं देणं नाही रियालिटीशी. अशी ती राजकन्या आहे. आणि कन्या म्हणजे काय, तर कन्या म्हणजे अशी ती ओबिडियंट गर्ल जी आई वडिलांच्या सतत आज्ञेत आहे, त्यांची केअर करणारी, केअरटेकर आहे, सगळ्यांची काळजी करणारी, सगळ्यांचं दुःख वाहणारी आणि सेवाभाव तिच्यात आहे, कोणाचंही दुःख तिला बघवलं जात नाही, मग ती सगळ्यांच्या मदतीला धावून जाते. तर तिला काही घेणं देणं नसतं आपल्या बाहेरच्या रूपाचं, तिचं मन साफ आहे, ती मनावर प्रेम करते. तर अशा या कन्या राशीमध्ये आता शुक्र येणार आहे, ती राजकन्या येणार आहे. म्हणजे थोडक्यात एखाद्या राजकन्येला समजा आपण एखाद्या वेटरचे कपडे घातले आणि तिला सांगितलं की जा आज हॉटेलमध्ये तुला वेटरचं काम करायचंय दिवसभर, किंवा त्या राजकन्येला एखाद्या शेतकऱ्याच्या घरात पाठवलं आणि चुल्यासमोर बसवलं, तिला सांगितलं की जा आज चाळीस भाकऱ्या थापायच्यात तुला, मस्त वांग्याची भाजी करायची आहे आणि हे सगळं डोक्यावर उचलून नंतर टोपलीत घेऊन शेताकडे जाऊन मजुरांना खायला घालायचंय आणि घरी येताना गोठ्यात जा आणि तिथे शेण वगैरे जे पडले ते सगळं सावरून घे. तर अशी कामं जर त्या राजकन्येला करायला लावली तर तिची काय अवस्था होणार आहे? तेच या शुक्राच्या बाबतीत या महिन्यात घड. तर ही सगळी घटना आहे ना, ह्याला एक चांगला शब्द आहे, रियालिटी चेक. म्हणजे जे स्वप्नाच्या दुनियेत राहणारी जी व्यक्ती आहे ती आता ग्राउंडला येऊन रियालिटी बघणार आहे की काय होतं एक्झॅक्टली आणि काय जग आहे, तुम्ही कुठे राहताय ते खरं जग नाहीये, हे तुम्ही आत्ता जे बघताय ते खरं जग आहे. तर याला रियालिटी चेक म्हणतात. ही अशी पोझिशन जी असते ना ती कोणालाच आवडत नाही हो. म्हणजे तुम्हाला पण नाही आवडणार, मलाही नाही आवडणार की कोणी सतत आपल्याला बंधनात ठेवतंय की हे नाही करायचं ते नाही करायचं. त्याला जशी जगायची इच्छा आहे तसं त्याला करायला मिळणारच नसेल तर मग त्याला एक प्रकारचं फ्रस्ट्रेशन येतं, त्याला डिप्रेशन येतं. अशा परिस्थितीमध्ये ना काय होतं की आपल्याला बघायला मिळतं की दोन प्रकारच्या वेगवेगळ्या रिॲक्शन्स येतात अशा व्यक्तीकडून. एक म्हणजे अत्यंत रिबेल होतं की ठीक आहे, माझ्यावर अशी अशी बंधनं टाकलीत का, मी सगळे झुगारून देतो. ते सगळ्याला झुगारतात आणि परत आपल्याला जे पाहिजे तेच करतात. मग याच्यामध्ये होतं काय की त्यांना मग हळूहळू लोक नावं ठेवायला लागतात की अरे हा बघ कसा वागतोय, अरे ही बघ कशी वागते.
हे एखाद्या घरामध्ये तुम्ही बघितलं ना की एखादी मुलगी अशी असते जिला मेकअप करायची सवय असते किंवा असे शॉर्ट कपडे घालून फिरायची सवय असते, पण मग तिचे वडील आई वडील ऑर्थोडॉक्स विचारांचे असले की ते तिला तसं करून देत नाहीत. मग ती सगळ्याला झुगारून परत स्वतःला हवं तेच करायला धावते. ती अशी व्यक्ती असते जिचा शुक्र हा कन्या राशीमध्ये बसलेला असतो. याचं मी एक उत्तम उदाहरण तुम्हाला सांगतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी जब we met हा पिक्चर बघितलाच असेल. त्यातली जी करीना कपूर आहे ना ती म्हणजे शुक्र आहे. आणि जेव्हा तिला ते रियालिटी कळते तेव्हा असं आपण म्हणू शकतो की त्या शुक्राला त्या कन्या राशीची रियालिटी कळाली, ती कन्या राशीत आली आणि मग ती झापकन जमिनीवर येते. थोडंसं सिरियस नोटवर जाऊन बोलायचं तर अशा व्यक्ती आहेत ना त्या डिप्रेशनमध्ये जातात, एकटं एकटं राहायला लागतात. त्यांना असं वाटतं की अरे आपल्याकडे कोणीच बघत नाहीये, अरे मी एवढी सुंदर आहे पण मला कोणी नोटीसच करत नाहीये. आणि मग या डिप्रेशनमध्ये काय होतं की ते हळूहळू वाईट संगतीत जायला लागतात किंवा वाईट सवयी त्यांना लागतात, जसं अल्कोहोल कन्झ्युम करणं. काही जण मी बघतो की ड्रग्ज वगैरे घेतात. अशा वाईट सवयी ते स्वतःहून ओढवून घेतात स्वतःवर. स्वतःलाच ते दोष देत बसतात की नाही माझ्यातच काहीतरी कमी असणार, माझ्यातच काही आहे, असं ते स्वतःला दोष देऊन काही वेळेला इतक्या उच्च पराकोटीचा विचार त्यांच्या मनात येतो की ज्यांचा शुक्र हा कन्या राशीमध्ये असतो ना ते बरेच वेळेला सुसाईड करण्याचा पण विचार करतात. एवढं उग्र विचार त्यांच्यामध्ये येऊ शकतात. या सगळ्या गोष्टींचा अर्थातच त्यांच्या रिलेशनशिप्सवर पण परिणाम होतो. म्हणजे फक्त मी लव्ह अँड रिलेशनच नाही म्हणते, तर सगळ्याच रिलेशनशिपमध्ये हे ना हा जो काळ असतो ना हा त्यांचे डोळे उघडण्याचा पिरियड आहे. म्हणजे याच्या आधीची ज्या त्यांनी जी काही रिलेशन्स केलेत ही स्वप्नातली रिलेशन्स आहेत, ती खरी नाहीच आहेत, याचं ज्ञान त्यांना या पिरियडमध्ये होतं. ह्या पिरियडमध्ये ना आपल्याला अनेक जणांचे ब्रेकअप झाल्याचं बघायला मिळेल, काही डिवोर्स झाल्याचं बघायला मिळतील, रिलेशनशिप तुटल्याचं बघायला मिळेल. तर या सगळ्यामध्ये माझा एवढाच सल्ला आहे की आपलं मन शांत ठेवा, जी काही रिले जी काही रियालिटी आहे ती फेस करा, त्याच्यापासून दूर पळू नका, कारण ही तुम्हाला पुढे चांगल्या दिवसांकडेच नेणार आहे. बघा, एखादा ग्रह जेव्हा नीच असतो ना तेव्हा तो हळूहळू हळूहळू पुढे जाऊन उच्चस्थाकडे जाणार असतो, म्हणजे ग्राउंडवरनं तो आता हायर लेवलला जाणार आहे. तर ही चांगली अवस्था आहे खरं तर, आणि ही तुम्हाला खूप काही शिकवून जाणार आहे, त्याच्यामुळे याच्यात निराश होऊ नका. बरं, अजून एक गोष्ट मला इथे सांगायची आहे की या गोष्टी आत्ता मी ज्या सगळ्या सांगितल्या या सगळ्यांनाच लागू होतील असं काही नाहीये. मग ते परत डिपेंड असतं की शुक्राची कोणाबरोबर युती आहे का, शुक्रावर कोणाची दृष्टी आहे का, किंवा शुक्र हा कुठल्या नक्षत्रामध्ये आहे, यावर सगळ्यांचं प्रेडिक्शन बदलतं आणि त्या प्रत्येक इंडिव्हिज्युअल आणि इंडिव्हिज्युअलमध्ये वेगळं वेगळं असतं. तर आता मी जे हे काही सांगितलंय ना ते सगळ्यांनाच लागू होईल असं नाही, पण हां साठ सत्तर टक्के लोकांना नक्की लागू होईल.
आजचं हे माझं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि तुम्हाला मी दिलेली माहिती जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. धन्यवाद.